की रामदास कदमवरती गद्दारीचा सिक्का आहे असं बोलणं हे देखील कितपत योग्य आहे. मी आयुष्यभर लढलोय. मला मारण्याच्या, माझी मर्डर करण्याच्या अनेक लोकांनी सुपारी घेतल्या होत्या. गजाभाऊंनी त्या प्रेस नोटमध्ये पहिल्यांदा लिहिलं की 33 वर्षाच्या आधी रामदास कदमनी मला पाडायचा प्रयत्न केला कांदिवलीला. त्यावेळेला मी खेडमध्ये निवडणूक माझी लढत होतो, दाऊद समोर मी लढत होतो. मी जे कांदिवलीला काम केलं ते माझ्या कामावरती त्यावेळेला गजाभाऊ निवडून आले होते. 33 वर्ष माझ्याकडे 100 वेळा घरी जेवले, तेव्हा कधी बोलले नाहीत. आणि 33 वर्षानंतर त्यांना आता साक्षात्कार झाला, मी त्यांना पाडा निघालो होतो म्हणून. म्हणून एखाद्या माणसाला संपवण्यासाठी अशा पद्धतीनं खोट्या स्टेटमेंट काढणं, प्रेस नोट काढणं हे कितपत योग्य होतं. मुख्यमंत्र्यांची माझी आता जवळजवळ एक तासभर चर्चा झाली आहे. त्यामध्ये विशेषतः मुंबईच्या बाहेर जी मराठी माणसं गेलेत त्यांना मुंबईमध्ये कसं आणता येईल आपल्याला, त्या विषयावर देखील चर्चा झाली. कोकणामध्ये कोयनेचं जे पाणी 67 TMC समुद्रात जाऊन मिळतंय ते पाणी कोकणाला कसं आपल्याला देता येईल या बाबतीत देखील चर्चा झाली. आणि आपल्याला महाराष्ट्रामध्ये आता बाहेर पडलं पाहिजे म्हणून काही मतदारसंघामध्ये रामदासभाई तुम्हाला आता सभा घ्यायला लागतील अशा पद्धतीचं चर्चा झालेली आहे. विशेषतः गजानन कीर्तीकर आणि ramdas kadam याच्यामध्ये एक दोन दिवस दिवाळीमध्ये चांगले फटाके फुटत होते, राजकीय फटाके, आणि दिवाळीमध्ये शिमगा देखील काही लोकांना पाहायला मिळाला. तो भविष्यामध्ये हे दोघांकडून देखील होता कामा नये. कालच गजाभाऊ जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटून गेले, त्यांनी त्यांची बाजू समजावून सांगितली गजाभाऊनी. मी त्यांना सांगितलं भविष्यामध्ये आपापसामध्ये काय वादविवाद झाले तर त्यांनी मुख्य नेते मुख्यमंत्री यांच्याकडे बोललं पाहिजे, डायरेक्ट प्रेस नोट काढून माध्यमाकडे जाता कामा नये असे देखील मी शिंदे साहेबांना विनंती केली. तशा पद्धतीच्या सूचना आपण गजाभावांना द्याव्यात हे त्यांना मी सांगितलं. कारण आपल्याला सगळ्यांना सोबत हातात हात घालून नवीन पक्ष आहे, आपण सगळेजण आपल्यावरती विश्वास ठेवून लोक आलेले आहेत. कालच्या ग्रामपंचायतीमध्ये देखील उद्धव ठाकरेपेक्षा कितीतरी अधिक विश्वास महाराष्ट्राने ठेवलेला आहे. आणि असं असताना दोन नेतेच आपापसामध्ये भांडतायत, मतभेद दोन नेत्यामध्येच आहेत, हे चित्र देखील काय महाराष्ट्रामध्ये भूषणावं नाही याची जाणीव मला देखील आहे. तर भविष्यामध्ये दोघांकडून काही होणार नाही अशा पद्धतीचं.
रामदासभाई, आज एका खासगी वाहिनीबरोबर बोलताना तुमचा संयम थोडासा ढळला होता आणि तुम्ही थेट व्यक्तिगत काही गोष्टी बोलण्याचा
नाही नाही, कसं आहे हे बघा,
कितपत योग्य आहे तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला, विरोधी पक्ष नेता राहिलाय
निश्चितपणे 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 योग्य आहे. त्याचं कारण असं आहे, हो, त्याचं कारण असं आहे की रामदास कदमवरती गद्दारीचा सिक्का आहे असं बोलणं हे देखील कितपत योग्य आहे.
योग्य आहे.
मी आयुष्यभर लढलोय. मला मारण्याच्या, माझी मर्डर करण्याच्या अनेक लोकांनी सुपारी घेतल्या होत्या. आज साळसकर इथं नाही आहे जिवंत, त्याला साळसकर साक्षीदार आहेत, त्यांनी एन्काउंटर केले. पक्षासाठी मी कफन बांधून लढलोय. एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून माझ्याकडे महाराष्ट्र पाहतोय, पण कुठलीही शहानिशा न करता रामदास कदमला पूर्ण राजकारणातून संपवायचं म्हणून एखादी प्रेस नोट काढणं हे देखील कितपत योग्य आहे. गजाभाऊंनी त्या प्रेस नोटमध्ये पहिल्यांदा लिहिलं की 33 वर्षाच्या आधी रामदास कदमनी मला पाडायचा प्रयत्न केला कांदिवलीला. त्यावेळेला मी खेडमध्ये निवडणूक माझी लढत होतो, दाऊद समोर मी लढत होतो, मी कांदिवलीचे शाखामू होतो. मी जे कांदिवलीला काम केलं ते माझ्या कामावरती त्यावेळेला गजाभाऊ निवडून आले होते. 33 वर्ष माझ्याकडे 100 वेळा घरी जेवले, तेव्हा कधी बोलले नाहीत. आणि 33 वर्षानंतर त्यांना आता साक्षात्कार झाला, मी त्यांना पाडा निघालो होतो म्हणून. म्हणून एखाद्या माणसाला संपवण्यासाठी अशा पद्धतीनं खोट्या स्टेटमेंट काढणं, प्रेस नोट काढणं हे कितपत योग्य होतं? मलाही कळतं, माझ्या आयुष्यामध्ये मी कमरेच्या खाली वार कधी कोणावर केला नव्हता कालपर्यंत, इव्हन नारायण राणेवरती देखील केला नव्हता.
भाई, आजच्या बैठकीत
पण एखादा माणूस कालपर्यंत घरी बसतोय, आपला चहा घेतोय, नाश्ता घेतोय, हक्काने जेवतोय, मोठा भाऊ म्हणून तुमचा रिस्पेक्ट ठेवतोय, असं असताना तुम्ही गपचूप प्रेस नोट काढून घरी गप्प बसताय. ज्या आनंद गीतेनेच मला संपवला, मला पाडला, त्या आनंद गीतेला मी पाडायचा प्रयत्न केला म्हणून गजाभाऊ सांगतायत. माझ्या सख्या भावालाच मी निवडणुकीमध्ये पाडित होतो म्हणून आज गजाभाऊ सांगतायत 30 वर्षानंतर. शरद पवारांसोबत कुठल्या तरी घाटामध्ये गेलो हे गजाभाऊ सांगतायत. मग बाप दाखवण्याचं साध्य खरा ना, असं होत नाही. ज्याचं जळतं त्याला कळतं भाऊ, कळलं की नाही? आयुष्यामध्ये इतके वर्ष राजकारणामध्ये 55 वर्ष काढली, कुठं डाग लावून घेतला नाही. अशा वेळेला कुठे संताप येतो ना, मग तुम्ही कुठं स्वच्छ आहात? आपण दुसऱ्याकडे जेव्हा एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक खाल्ली चार बोटं आपल्याला असतात, त्याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे आणि एकमेकावरती आरोप केले पाहिजेत. आणि म्हणून भविष्यामध्ये कुठलाही आरोप एकमेकावरती करायचे नाहीत. असं काय वाटलं तर आपण मुख्यमंत्र्यांकडे बोलायचं, चर्चा करायची. आता असं निश्चित झालं आहे. आता या वेळेला, या क्षणाला तुमच्या माध्यमातून मी गजाभाऊंना देखील दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कुठेही मतभेद गजाभाऊंना सांगेन तुम्ही ठेवू नका.
भाई, तुमच्या शंकेचं निराकरण झालं का आजच्या बैठकीत? तुम्ही काही शंका उपस्थित केलेल्या होत्या निधीबाबत तुम्ही म्हणाला होतात.
निश्चितपणे झालं, 100% वाद मिटलेला आहे, 100% वाद मिटलेला आहे. कुठेही यत्किंचित देखील मनामध्ये तर शंका घालली नाही. आणि फक्त एकाच विषय नाही, जवळजवळ 6-7 विषयावरती आमची चर्चा झालेली आहे.
रामदासभाई, तुम्ही ज्येष्ठ
उत्तर पश्चिम
भाई पण एक विषय
नेते आहात.
गजाभाऊ यांच्या
मतदारसंघ नेमकं कोण लढवणार?
तुम्हाला तुमचे विरोधक असं म्हणतायत की या
कुणाचा दावा
हे बघा,
वादाला काही अर्थ नाही, या
असणार उत्तर पश्चिम लोकसभा
उत्तर
वादातून भाजपचाच फायदा होईल.
मतदारसंघावर?
पश्चिम मतदारसंघामध्ये गजाभाऊ तिथले स्थानिक खासदार आहेत, अजून खासदार आहेत ते, तेच लढवतील ना, अडचण काय त्याची?
साहेब तुमच्या
गजाभाऊ तिथे खासदारकी लढवत असेल तर रामदास कदमला कुठलीही अडचण नाही. मला वाटतं तुमच्या सगळ्यांचा गैरसमज झालेला आहे, तो अजिबात अडचण नाही.
मग भाई, वादाचं कारण काय होतं नेमकं?
अरे ते लढवणार.
आता नेमकं कारण ते मागच्या तुम्ही माझ्या बाईट सगळ्या बघा, आता पुन्हा आग लावू नका, माझी आपल्याला विनंती आहे.
एक
आणि म्हणून
अनिल परब
तुमचे विरोधक असं म्हणतायत की भाजपला फायदा होईल.
अनिल परब म्हणतात की तुम्ही दोघे एकत्र आला तरी आम्ही जिंकणार.
अहो अनिल परब चिनपाट माणूस आहे हो, त्यांनी पक्षाची वाट लावली सगळी. उद्धव ठाकरेंना मिसगाईड करून पक्षाचे दोन तुकडे झाले, त्याला कारणीभूत त्यातला एक ते आहे, त्यातलं तेही कारण आहे.
भाई इकडे बघा,
तेव्हा अशा वेळेला, चांगल्या वेळेला, आजचा चांगला दिवस आहे, गुढीपाडवा आहे आज, पाडवा आहे आजचा,
या भांडण्यासाठी मी शुभेच्छा देतो.
भाई आता उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून
असं तुम्हाला वाटत नाही का
त्यांचं कामच ते आहे. आग लावायची आता पण त्यांनी कामच तीच केले, त्यांच्यामुळे पक्ष फुटला आहे.
रामदास भाई? तुम्ही दोन ज्येष्ठ नेत्यांनी विरोधकांच्या हाती आयतं कोलीत दिलं होतं असं तुम्हाला वाटत नाही का?
हे बघा, तुम्ही प्रश्न विचारण्यामध्ये चांगले तरबेज आहे ते मला माहिती आहे आणि उत्तर देण्यामध्ये मी देखील तरबेज आहे. मी सुरुवातीला सांगितलं की दिवाळीमध्ये फटाके फुटले ते आम्हाला शोभादायक नव्हतं. सुरुवात कोणी केली तेही पाहिलं पाहिजे. आणि म्हणून दोन नेते ज्या वेळेला कुठेतरी मतभेद होतात तेव्हा नेत्यांचं काम असतं वरिष्ठ नेत्याकडे बसून चर्चा करून तिथं आपण ते आपले प्रश्न मिटवले पाहिजेत. पैसे हातामध्ये कधी कोळी देत नाही आपण, महाराष्ट्रामध्ये कधी आपण जात नाही. मी हे सांगतो तुम्हाला, आज शिवसेना प्रमुख असतं तर काय झालं असतं? त्यांनी सहन केलं असतं काही? नसतं सहन केलं. छोटी पक्षाची शिस्त असते आणि ती शिस्त सगळ्यांनीच पाळली पाहिजे, शिस्त सगळ्यांनीच पाळली पाहिजे.
बरं, शिंदे साहेब काय म्हणाले?
माझा अगदी नाईलाज झाला, गजाभाऊ ज्यावेळेला प्रेसकडे गेले मी गेलो, मला काही अडचण नाही ना.
भाई, तुमच्याकडनं वादावर पडदा पडला, पण गजानन कीर्तीकरांकडून काय भूमिका आहे त्यांची सुद्धा आजच्या
शिंदे साहेब काय म्हणाले?
हे बघा, गजानन कीर्तिकरांची भूमिका काय ती त्यांना विचारून घ्या.
बैठकीत?
मी मुख्यमंत्र्यांना शब्द दिला आहे, मी थांबतो, ते थांबणार असेल तर मी थांबतो.
रामदासभाई, रामदासभाई, माझा एक प्रश्न आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या
मला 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 पक्षामध्ये मतभेद ठेवायचे नाहीत. दोन नेते एकमेकांमध्ये भांडतायत हे चित्र मला महाराष्ट्रात उभं करून घ्यायचं नाही. हे चुकीचं आहे, 100% चुकीचं आहे. मी काय नवीन नाही पक्षामध्ये हो. मला पण शिवसेना प्रमुखांनी 2000 साली 23 वर्षाच्या आधी शिवसेनेचा नेता म्हणून केलाय. एक जबाबदार नेतेपदाची जबाबदारी माझ्यावर शिवसेना प्रमुखांनी दिली, अशीच दिली नाही. त्या पक्षाची शिस्त काय आहे हे मला चांगलं माहिती आहे ना.
रामदासभाई, मला सांगा, आता तुम्ही शिवसेना प्रमुखांचा उल्लेख केला, आज शिवसेना प्रमुख असते तर असं तुम्ही म्हणालात. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, मुख्यमंत्री Eknath shinde यांनी काढलेला तोडगा तुम्हाला दोन्ही नेत्यांना मान्य आहे का आणि तुमचं समाधान झालंय?
अरे बाबा, गजानन भाऊ तर मी कसं सांगू शकतो, पण मला 100% मान्य आहे, काही अडचण नाही. पक्षाची शिस्त आपण सगळ्यांनीच पाळली पाहिजे. मीडियाकडे जाऊन सगळ्या गोष्टीमध्ये सगळे प्रश्न सुटत नसतात.
भाई, तुम्ही आज
काय अतिरिक्त जबाबदारी संघटनेने भाई तुम्हाला दिलेली आता?
भावनिक होऊन बोललात दुपारी, भावनिक होऊन तुम्ही आज बोललात, तुम्हाला वाईट वाटलं का या सगळ्या वादानंतर गजाभाऊंसोबत?
अतिरिक्त जबाबदारी काही दिलेली आहे का?
नाही नाही, त्याला नाईलाज होता माझा, कारण मी इतका अस्वस्थ होतो की ज्या गोष्ट कधी घडल्याच नाहीत त्या प्रेस नोटमध्ये दिल्या गेल्या.
कधी संबंधच आला नाही दुव्याने देखील. अशा खोट्या स्टेटमेंट माझ्याबाबत कहाणी रचून त्या मीडियामध्ये दिल्या गेल्या, त्याची मला माझ्या मनात चीड होती.
भाई, आता उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रामदासभाई, रामदासभाई, उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचा उमेदवार कोण असेल आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी?
हा, मग आता तुमची भावना काय आहे त्या संदर्भात?
काय ते
रामदासभाई,
माझ्या लक्षात नाही आलं प्रश्न तुमचा.
नाही, रामदासभाई, मला एक सांगा, उत्तर
रामदासभाई,
अहो, त्यांना पण विचारू देत ना, तुम्ही एकटेच विचारताय हो, त्यांना विचारू देत ना.
रामदासभाई, रामदासभाई, भाई, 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 उत्तर पश्चिम लोकसभा
इकडे बघून बोला, मग आम्ही नाही विचारणार.
मुख्यमंत्र्यांसोबतची जवळीक.
मतदारसंघातून शिवसेनेचा उमेदवार कोण असेल भाई?
उत्तर पश्चिम मध्ये कोणी केलं तर
उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार गजानन कीर्तीकर असतील. तुम्हाला काय अडचण आहे?
नाही, मग भाई, तुमच्या भावना काय आहेत आता
ते प्रचार करतील
पॉलिटिकल बार्गेन वाढवलं.
गजाभाऊंबद्दल? तुमचे मित्र होता
ते प्रचार करतील याची खात्री आहे का तुम्हाला?
कुठल्याही वाईट भावना नाहीत. आम्ही दोघांनी खांद्याला खांदा लावून अनेक वर्ष काम केलेलं आहे. जे काय गैरसमज होते ते सगळे संपलेत. पुन्हा पुन्हा कोळसा किती उघडला तर काळा, पुन्हा पाठीमागे जाऊन बघायचं नाही आणि भविष्यामध्ये दोघांनी सोबत काम करून घ्यायचं. गजाभाऊ जर उभे झाले निवडणुकीला लोकसभेला तर त्यांच्या प्रचारासाठी ramdas kadam सगळ्यात पुढे असेल. आणि काय आपल्याला हवंय?
Yes.
भाई, सीएम के साथ आपकी मुलाकात हुई.
संपलं.